तर विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत आणि विधानसभा निवडणुकीसाठी मुंबईमध्ये अपक्षांची भाऊगर्दी होण्याची शक्यता आहे. सर्वच पक्षामध्ये आयाराम गयारामांची संख्या ही वाढलेली आहे आणि आणखी वाढणार आहे. त्यामुळं विधानसभेच्या तिकिटासाठी इच्छुकांमध्ये रस्सीखेच होणार आहे. जागा वाटपाचा तिढा सुटत नसल्यानं अनेकांनी स्वबळाची तयारी सुद्धा सुरू केली आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुंबईमध्ये अपक्षांची भाऊगर्दी होऊ शकते. मुंबईत छत्तीस जागा आहेत आणि या जागांवर अनेक अपक्ष उमेदवार सुद्धा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधानसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत छत्तीस मतदारसंघातून नव्वद अपक्षांची उमेदवारी समोर येण्याची शक्यता आहे. अंधेरी पूर्व आणि वर्सोवा येथील अपक्ष उमेदवारांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली होती. वांद्रे पूर्वमधून तृप्ती सावंत बंडखोरी करत महाडेश्वर यांचा त्यांनी पराभव केला होता. वर्सोवामध्ये अपक्ष उमेदवार राजुल पटेलांनी भाजपाच्या भारती लव्हेकरांसमोर आव्हान उभं केलं होतं. तर अंधेरी पूर्वमधून शिवसेनेचे रमेश लटके यांच्या विरोधात भाजपाचे मुरजी पटेल हे अपक्ष उमेदवार होते. उमेदवारांबाबतच्या नाराजीनं अनेक मतदारसंघात नोटा मतांची संख्या सुद्धा वाढली होती.